काल देशाने आपला 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा केला. त्यानिमित्ताने सगळीकडे स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलेल्या महापुरुषांच्या आठवणींना उजाळा दिला जात होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही सलग 12व्या वेळेस लाल किल्ल्यावरून स्वातंत्र्य दिनाचं भाषण दिलं, ज्यामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाशी जोडलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रनिर्मितीतील योगदानाचा गवगवा केला. RSSच्या शतकपूर्तीचा उल्लेख करत ही जगातील सर्वात मोठी NGO असल्याचं त्यांनी काल आपल्या भाषणातून सांगितलं. त्यांच्या मते भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून ते जगातील चौथी अर्थव्यवस्था बनवण्यामागे RSSने योगदान दिलंय, ज्याचा विरोधी पक्षानं आणि डाव्या विचारसरणीच्या लोकांनी विरोध केलाय. त्यामुळे RSSचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान होतं की नव्हतं, ती नोंदणीकृत NGO आहे की नाही, हेच आज आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtrabhumi. 1857च्या उठावापासून ते 1947 पर्यंत म्हणजे भारत स्वातंत्र्य होईपर्यंत देशात अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय संघटनांनी जन्म घेतला. RSS त्यापैकीच एक. 1925 मध्ये केशव बळीराम हेडगेवार यांनी सामाजिक सांस्कृतिक चळवळ म्हणून RSSची स्थापना केली. पुढे या संघटनेनं व्यापक रूप घेतलं आणि देशातील राजकारणात हस्तक्षेप करण्यास सुरुवात केली. मात्र जेव्हा संस्थेची स्थापना केली गेली तेव्हा देशात स्वातंत्र्याची लढाई सुरू होती. वेगवेगळ्या भागातील क्रांतिकारी संघटना आणि क्रांतिकारक ब्रिटिशांच्या विरोधात लढा देत होते, ज्यामध्ये काँग्रेस आणि काँग्रेस समविचारी पुढे होते. मात्र RSS, ज्याला आज जगातील सर्वात मोठं संघटन मानलं जातं, त्याने देशाच्या स्वातंत्र्य लढ्यापासून स्वतःला दूर ठेवलं. एवढंच नाही तर संघाने भारताच्या राष्ट्रीय तिरंगा ध्वजालाही विरोध केला होता, हे जग जाहीर आहे. स्वतः संघाचे दुसरे सरसंघचालक गोळवलकर यांनी स्पष्टपणे मान्य केलं होतं की संघ हा 1942च्या भारत छोडो जन आंदोलनापासून दूर राहिलाय. श्री गुरुजी समग्र दर्शनमध्ये स्पष्टपणे या गोष्टीचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामध्ये गोळवलकरांनीही भाष्य केलंय की 1942 मध्ये देशात होत असलेल्या आंदोलनात संघाने सहभाग घेतला नसल्यामुळे संघातील स्वयंसेवकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. एकीकडे लोकांच्या मनात ब्रिटिशांविरोधात भावना उसळत होत्या आणि दुसरीकडे संघाने मात्र थेट काहीही न करण्याची प्रतिज्ञा केली होती, ज्यामुळे बाहेरचेच नाही तर संघातील स्वयंसेवकही नाराज झाल्याचं दिसून येत होतं. यावरून संघाने स्वातंत्र्य लढ्यापासून कशा प्रकारे स्वतःला दूर ठेवलं होतं हे दिसून येतं. याशिवाय अनेक पुरावे आहेत ज्यामध्ये हे स्पष्ट होतं की संघाची भूमिका ही स्वातंत्र्य लढ्याविरोधात होती. 26 जुलै 1942 रोजी बंगालचे राज्यपाल सर जॉन हर्बर्ट यांना लिहिलेल्या पत्रात श्यामा प्रसाद मुखर्जी यांनी लिहिलं होतं की गांधीजींच्या भारत छोडो आव्हानाला त्यांनी केवळ विरोध केला नाही तर बंगालमधील फजूल हक यांच्या युती मंत्रालयात मंत्री म्हणून काम करत असताना भारत छोडो आंदोलन चिरडून टाकण्यासाठी ब्रिटिश सरकारला सक्रियपणे मदत देखील केली आहे. पण आज पंतप्रधान modi याच संघाचा उल्लेख स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलेलं संघटन म्हणून करतात. त्यांनी त्यांच्या भाषणात आणखीन एक गोष्टीचा उल्लेख केला होता, ते म्हणजे ते म्हणाले होते की RSS हे जगातील सर्वात मोठं नॉन प्रॉफिटेबल ऑर्गनायझेशन म्हणजे NGO आहे. आता इथे मोदींच्या या दाव्यामागचा इतिहास थोडक्यात समजून घेऊ. जसं मी आधी सांगितलंय की RSS ची स्थापना 1925 मध्ये झाली आणि त्यावेळी देशात ब्रिटिशांचं सरकार होतं. त्यामुळे RSSच्या कार्यात सरकारचा कोणताही हस्तक्षेप नको म्हणून हेडगेवार यांनी संघाची कोणतीही अधिकृत नोंदणी केली नव्हती. आज 100 वर्षानंतरही भारतीय कायद्यानुसार RSS ही राष्ट्रीय स्वयंसेवा संस्था म्हणून नोंदणीकृत नाहीये. ही फक्त एक स्वयंसेवी सामाजिक सांस्कृतिक चळवळ आहे. त्यांचं प्राथमिक कार्य हे वैचारिक प्रशिक्षण, सामाजिक समता आणि समाज एकत्रित करणं एवढंच आहे. ज्याप्रमाणे स्वयंसेवी संस्था सामाजिक जीवनमान उंचवण्यासाठी किंवा समाजातील सार्वजनिक समस्या दूर करण्यासाठी काम करतात, त्याप्रमाणे RSS थेट सामाजिक सेवा प्रदान करत नाही. त्यामुळे संघाला अधिकृत NGO म्हणता येत नाही. हा मात्र संघातील इतर सहसंघटना जसे की सेवा भारती, भारतीय मजूर संघ आणि विद्या भारती हे नोंदणीकृत ट्रस्ट आहेत, ज्यांची भारतीय कायद्यानुसार नोंदणी केली गेली आहे. पण मग RSS चीच नोंदणी का नाहीये असा एक प्रश्न देखील अनेकांच्या मनात येतो. तर त्यामागे संघाचे पहिले सरसंघचालक हेडगेवार यांचा स्वातंत्र्य राहण्याचा विचार आहे. जर RSS ची कायद्यानुसार नोंद केली गेली तर त्यांना भारतीय संविधानातील ते सगळे कायदे लागू होतील जे इतर संस्थांना लागू होतात, ज्यामध्ये संस्थेचा आर्थिक व्यवहारही येतो आणि त्याचा लेखाजोखा हा दरवर्षी सरकारला द्यावा लागतो. पण RSS ला तसे करावे लागू नये, सरकारच्या कोणत्याही यंत्रणेचा दबाव सहन करावा लागू नये म्हणून त्याची नोंदणी करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे संघाला स्वतःच्या नावावर कोणतेही बँक खाते देखील उघडता येत नाही किंवा देणग्या सुद्धा घेता येत नाही. पण त्यांच्या सहसंघटना ह्या नोंदणीकृत असल्यामुळे त्या देणग्या स्वीकारू शकतात. त्यामुळे काल आपल्या भाषणात पंतप्रधान मोदींनी संघाची ज्या प्रकारे ओळख करून दिली आहे ती वादग्रस्त ठरत आहे. विरोधी पक्षातील अनेकांनी त्यांच्या भाषणामुळे स्वातंत्र्य सेनानींचा अपमान झाल्याची भावना व्यक्त केली आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात संघाची भूमिका ही अगदी तोलामोलाची राहिली होती, ज्यामध्ये काही स्वयंसेवकांनी सहभाग घेतला होता. गोळवलकरांना देखील स्वातंत्र्य काळात एकदा तुरुंगवास भोगावा लागला होता. मात्र ज्या प्रकारे काँग्रेसी किंवा अन्य क्रांतिकारकांनी स्वतःला स्वातंत्र्य संग्रामात झोकून दिलं होतं, त्याबरोबरीत संघाकडून कमकुवत भूमिका घेण्यात आली होती. पण आज स्वातंत्र्याच्या 79व्या वर्षी मोदींकडून त्या इतिहासाला कुठेतरी बदललं जात असल्याचं बोललं जात आहे. यामागे जनमतात स्वतःला टिकवून ठेवण्याची आणि संघात स्वतःची प्रतिमा साफ करण्याची रणनीती असल्याचं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आपल्या भाषणातून मोदींच्या कामकाजावर ताशेरे ओढले होते.
75 नंतर मोदींना निवृत्त करण्यासाठीही भागवत हे दबाव आणत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच मोदींनी भागवतांचं मनपरिवर्तन करण्यासाठी ही चाल खेळली असल्याचं सांगितलं जात आहे. पण आता त्याचे राजकीय पडसाद देखील उमटताना दिसतात. तर तुम्हाला मोदींच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणाबद्दल काय वाटतं? खरंच संघाचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान राहिलं आहे का? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.